हे शुभ संकेत आपले नशीब कधीही पालटू शकतात. या शुभ संकेतावरून आपल्याला समजेल आपले नशीब बदलणार आहे. नंबर एक, घरातील नारळ आपोआप. नंबर दोन, खिशातील नाणे आपोआप खाली पडणे. नंबर तीन, पांढरी गाय दिसणे. शुभ संकेत आजही या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. त्यातील काही संकेत असे आहेत ते आपल्याला दिसल्यानंतर नक्कीच आपले नशीब पालटू शकते. नंबर एक, खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे खाली पडणे हा एक शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. नंबर दोन, घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादा नारळ ठेवलेला असला आणि त्याला तडा जाणे तर समजावे घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. नंबर तीन, घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवणे हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. नंबर चार, आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेत दुर्वा श्री गणेशाला अर्पण करण्यात येणारे एक गवत उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणत्याही अडचणी येणार नाहीत. नंबर पाच, घरामध्ये मध पडणे. म्हणजेच घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पसरल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगल कार्य होऊ शकते. नंबर सहा, चिमणीने घरात घरटे बनवणे. चिमणीने आपल्या घरात घरटे बनवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून तिथे आपल्या पिलांना जन्म देते तर हे आपल्या घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक असते. या संकेतानंतर काही काळात आपल्याला खूप समाचार मिळतात आणि घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे करणे शुभ संकेत मानला जातो.
नंबर सात, सकाळच्या वेळेस मांजरीची पिल्ले दिसणे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला काही खुशखबर मिळाली तर आपला पूर्ण दिवस आनंदात जातो. तर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीची पिल्ले नजरेस आली तर हे त्याच्यासाठी आणि कुटुंबासाठी हा शुभ संकेत आहे. तर आपल्यासोबत असे घडले तर असे समजावे की आपला चांगला काळ लवकर सुरू होणार आहे. नंबर आठ, मुंग्यांचा समूह दिसणे. मुंग्या एवढी मेहनत कोणीही करत नसेल. त्याच मुंग्यासोबत मुंग्यांना एकतेचे प्रतीक देखील मानले आहे. त्यांना अनेक वेळा समूहाने एका लाईनमध्ये चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये आपल्याला मुंग्यांचा समूह दिसला तर हे शुभ काळाचे संकेत आहेत. या संकेताचा अर्थ आपल्या आयुष्यात लवकरच खुशखबर येणार आहे आणि यश मिळण्यासोबतच धनप्राप्ती देखील होणार आहे. नंबर नऊ, रस्त्यात पांढरी गाय दिसणे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सदृढीकरणाचं प्रतीक मानले जाते. त्यामुळे कुठेही गाय दिसली तर ती साक्षात लक्ष्मीचे दर्शन झाल्याचे समजले जाते. नंबर दहा, सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचं दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी मिळू शकते. हा एक शुभ संकेतच आहे, कारण नारळाला भारताच्या परंपरेत मानाचं स्थान आहे. नंबर अकरा, प्रवास करताना काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाहीत. कधी आपल्याला निघताना आणि उजव्या बाजूने जर माकड किंवा कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक फायद्याचा शुभ संकेत मानला जातो. नंबर बारा, सोनेरी साप दिसणंही चांगलं असतं. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो एक शुभ संकेत असल्याचं मानायला काहीच हरकत नाही. काही जणांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. नंबर तेरा, हिरवा निसर्ग डोळे भरून पाहायला कोणालाही आवडेल, पण हा जर निळ्या रंगाचा स्वप्नात दिसला तर किंवा निळ्या रंगाचे चित्र दिसले तरी हा एक शुभ संकेत मानलं जातं. त्यातूनही हा जर हिरवेगारपणा पाण्याच्या ठिकाणी दिसला तर ते त्याहूनही शुभ मानले गेले आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.